Ganpati Bappa Morya. The Stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनेलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. आज मी अपलोड करत असलेल्या स्टोरीचं नाव आहे सावली भाग २. या आधी मी सावली भाग १ ही स्टोरी अपलोड केलेली आहे. जर ती स्टोरी तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही ती स्टोरी जरूर पहा, म्हणजे हा भाग २ समजण्यास तुम्हाला अगदी सोपं होईल. चला तर मग अधिक वेळ न दवडता भाग २ ला सुरुवात करते. हे गणित तू कसे सोडवणार? आणि ही जाणीव राधाला झाल्यापासून राधा वेगळ्याच चक्रव्यूहात अडकून पडली होती. पानांच्या नकळत वेलीवर जशी पहिली कळी हसू लागते तशी राधाची प्रीती नकळत श्यामवर जडली होती. माणूस योजतो एक आणि नियती त्याच्या हातून घडविते वेगळंच. शेवटी माणसाचं जीवन हे योगायोगांवर गुंतलं जातं. माणूस मात्र त्यात आपोआप गुंतून जातो. राधाला हे कळेपर्यंत पुराचं पाणी बरंच वाहून गेलं होतं. राधाची खरी कसोटी याच वेळी होती. प्रेमाच्या रेशमी धाग्याने बांधलेली दोन तरुण मनं तशी सहजासहजी तुटत नसतात. राधाच्या मनात निर्माण झालेलं पहिलं वहिलं प्रेम तसं सहज फुललं जाणारं नव्हतं आणि कोणी बळजबरीनं पुसून टाकण्याचा प्रयत्न जरी केला असता तरी देखील तिचा प्राण तिच्या कुडीतून निघून गेला असता. पण ती जाणीव राधाच्या मनात डोकावल्यापासून तिच्या मनात नाही नाही तर शंका येऊन ती वैफल्यग्रस्त झाली होती. त्याच त्याच विचारानं ती काजळून हळूहळू सुकत चालली होती. श्यामच्या मिठीत मोहरून जाणारी राधा त्याला हवा तसा प्रतिसाद देत नव्हती. एके दिवशी राधाला विश्वासात घेऊन श्यामनं विचारलं होतं, राधा, माझ्या सहवासात गंधित होणारी तू कळीसारखी पाकळ्या मिटून का घेते? तुला काही होतंय का? कुठं? काही नाही. मान खाली घालून चाचपडतच राधा म्हणाली. राधा, इतरांसमोर तू लपवशील हं, पण माझ्यासमोर तुला लपवता येणार नाही. तुला कोणी छळतंय का? राधाची झुकलेली मान वर उचलून श्यामने तिला हळूच विचारलं होतं. खरंच सर, मला काहीच झालं नाही. चेहरा बळेच फुलवून राधा म्हणाली होती. राधा, माझ्या लाजऱ्या फुला, तुझ्या मनाला काही खटकतंय का? तसं जर असेल तर मोकळं कर तुझं मन. आता काय आपण वेगळे आहोत का? सर, राधा श्यामच्या जवळ सरकून त्याला विश्वासात घेत म्हणाली होती, तर तुम्हीच मला अंतर्मनाने जाणता. माझ्या व्यथा दुसऱ्या कोणाला समजणार नाही. हे असं कुठपर्यंत चालणार? त्याच त्याच विचारांनी माझा मस्तक फुटू पाहतय. मला आधार हवाय, मी असहाय्य आहे. भाववेड्या राधाला आपल्या जवळ ओढून श्याम समजावणीच्या शब्दात म्हणाला, राधा, तू म्हणशील तसं होईल. मी तुझ्या मनाबाहेर नाही.
सर, मी तुम्हाला केव्हापासून सांगण्याचा विचार करते, पण माझ्या भावना मला साथ द्यायला तयार नव्हत्या. आपण एकमेकांच्या जीवनात आलो. वास्तविक काय माझा अधिकार तुमच्या प्रेमावर हक्क सांगण्याचा. बरं, जरी मी तुमच्या जीवनात येऊन तुम्हाला सुखी करू शकले असते तरी देखील जीवन सफल झाल्याचा आनंद मला मिळू शकला असता. पण उघड्या डोळ्यांनी तुमचं सुखी जीवन दुःखी झालेलं पाहून मला काय साधणार आहे त्यातून? त्यापेक्षा तुमच्या जीवनातून दूर गेल्यानं पेच सुटेल असं वाटायला लागले मला. राधाच्या मुखातून पुढचे शब्द बाहेर यायला धजत नव्हते. ती पुढे सरकून श्यामच्या कुशीत तोंड खुपसून तिनं आपल्या कोंडलेल्या दुःखाचा बांध फोडून मोकळा केला होता. राधाची समजूत घालावी तरी कशी या विचारानं श्याम क्षणभर अवाक झाला. तिच्या वेदना अगदी त्याच्याच वेदना होत्या, पण स्त्रिया आपलं दुःख रडून तरी मोकळं करतात. पुरुषांना तर तोही मार्ग बंद असतो. काही वेळ गेल्यानंतर राधाला बोलतं करावं, तिचा दुःखाचा भार कमी करावा या उद्देशाने श्यामनं राधाला जवळ घेऊन आपल्या छातीशी कवटाळून म्हणाला होता, राधा, माझ्या प्राणसखी, अशी आतल्या आत धुसमसू नकोस. तुला काही सांगायचं असेल तर ते मोकळेपणाने सांग, मी ऐकतोय. सर, परमेश्वरानं मला स्थिर तसंच कठोर मन दिलंय. सारखा विचार करीत राहायला मला आवडत नाही. पण केव्हा केव्हा मनात येतं की मनात असेल ते तुम्हाला सांगितल्या वाचून राहवत नाही. तशी मी आता एकटी नाही. परमेश्वर आहे किंवा नाही याबद्दल मला शंकाच आहे. असेल तर मात्र सर, त्यानं माझ्यावर अन्याय केलाय. कसलं प्रायश्चित्त घेण्यासाठी जगायचं तेच कळत नाहीये मला, तेच समजत नाहीये. कोणतीही गोष्ट एक वेळ न मिळणं परवडेल, पण मिळाली असं वाटून दूर गेली की ती निराशा अति भयंकर असते. हवा तसा सहचर मिळून शेवटी त्याच्यापासून विलग व्हावं लागणार की काय या भावनेनं मनात नैराश्य निर्माण होतं आणि मग मन नाही तेच करायला धसतं. बऱ्याच गोष्टी माझ्या हातून निसटल्या आहेत. तुम्ही माझ्या जीवनात येऊन मला दुःख दिलंय असं मला कधीच वाटलं नाही. तुमचं प्रेम मला आयुष्यभर सोबत करेल, तेच मला इथून पुढचा मार्ग दाखवेल. थोडा वेळ थांबून निर्धारानं राधा म्हणाली, इच्छाशक्तीचा प्रभाव आत्म्यावर खरोखरच जर पडत असेल तर सर, पुढील जन्मी आपण एकमेकांसाठी जन्माला येऊ. पण राधा, श्याम आश्चर्यचकित झाला. सर, तुमच्या मनाचा हळवेपणा माझ्या मनाला फार वेदना देतोय. नुसत्या विरही कल्पनेनं माझा जीव कासावीस होतोय. राधा, श्यामच्या शब्दात कातरता उमटत होती. सर, माझ्यामुळे तुम्हाला मानसिक यातना सहन कराव्या लागतात. राधा बोलायची थांबली. श्यामला तिनं घट्ट मिठी मारून त्याच्या नजरेला नजर देत ती निर्धारानं म्हणाली, सर, मी अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला आहे. मी लग्न करणार नाही. हृदयातल्या तुमच्या प्रतिमेची मी रोज पूजा करेन. राधा, आज तुला झालंय तरी काय? असं काय बडबडतेस वेड्यासारखी?
सर, मी तुम्हाला आश्वासन देते, आपल्या पवित्र प्रेमाच्या सुगंधावर, निस्सीम प्रीतीच्या बळावर मी माझी जीवन नौका पार करेन. पण तुमचं जीवन बर्बाद करण्याचं पाप मी करणार नाही. राधाच्या चेहऱ्याभोवती साध्वीचं तेज चमकत होतं. राधा, तुझ्या विचाराबाहेर मी कधी गेलोय का? ज्यात तुला सुख लाभेल त्यातच मला समाधान आहे. पण तू अविवाहित राहणं मला पटत नाही. तुझ्या भावना मारणं मला आवडणार नाही. तो तुझ्यावर विश्वासघात होईल. ते पाप माझ्या हातून घडवू देऊ नकोस. संसार सुख काही अंशानं मी उपभोगलंय. संसाराविना तुला ठेवणं मला पटत नाही. यापुढे तुझं दुःख ते माझं दुःख. त्यासाठी समाजाबरोबर बंडखोरी करायची माझी तयारी आहे. आपण वेगळा संसार थाटू. तर माझ्यासाठी तुम्ही तुमचा मार्ग बदलू नका. तशी आज मी एकटी आहे. माझ्या सर्वस्वाची होळी झाली तरी चालेल, पण तुमचा वाढलेला संसार बिघडवू नका. तशी मनाने मी खंबीर आहे. माझ्यासाठी तुम्ही तुमचा नाश करून घेऊ नका. राधा, त्याची झळ तुला मी पोचू देणार नाही. तुझ्या प्रतिभेवर मी भाळलोय. उमलू पाहणाऱ्या कळीला मी बरेच फुलवलंय. दोष माझा आहे, त्याची शिक्षा तुला का बरं म्हणून? तर इथं तुझा माझा हा प्रश्नच नाहीये. सारं घडलंय, घडतंय ते आपल्या दोघांत मिळून. मग त्याचं प्रायश्चित्त दोघांनी घ्यायचं नाही का? मी तुझ्यावर प्रेम केलं ते डोळस की आंधळं, विचारानं की अविचारानं? या प्रश्नांचा मला उलगडा होत नाही. पण राधा, मी तुझ्यावर उत्कट प्रेम केलंय. माझ्या सहवासानं तुझ्या भावविश्वाला तडे जात असतील तर मी दूर राहून तुझा संसार तुला उभा करून देईन. पण राधा, तुला मी मीराचं जीवन जगू देणार नाही. श्यामचा घसा कोरडा होऊ पाहत होता. डोळ्यांच्या कडा अश्रूंनी भरल्या होत्या. सारं शरीर घामाने डबडबून निथळत होतं. पण सर, श्यामनं राधाच्या तोंडावर हात ठेवून तिला बोलूच दिलं नाही. नाही राधा, तू पदवीधर हो, PhD कर, मोठी विदुषी म्हणून तुला मला पाहायचं आहे. माझ्या दोन्ही भाऊंचं बळ पूर्णपणे तुला संरक्षण देईल. यापुढे तुला कष्ट देण्याचा माझा विचार नाही. तू लग्न कर, संसार थाट आणि सुखी हो. पण सर, मी लग्न करून हा प्रश्न सुटेल का, की त्यातून आणखी प्रश्न निर्माण होतील? खरोखर अशा परिस्थितीत मी दुसऱ्याशी लग्न करणं योग्य होईल का सर? याच प्रश्नाचं उत्तर मला हवंय. राधाच्या त्या प्रश्नाचं उत्तर देणं तेवढं सोपं नव्हतं. त्याच्या मनाचा देठ तुटल्याचा त्याला भास झाला. एका पवित्र मंगल विद्यादेवतेला स्पर्श करून आपण तिला विटाळलं होतं. दोष त्याचा होता आणि प्रायश्चित्त मात्र त्या देवतेला द्यावं लागणार होतं.
पुराण काळापासून चालत आलेला हा स्त्री जातीवरचा अन्याय असाच चालत राहणार की त्यावर काही उपाय आहे? तुळशीपत्राबरोबर विद्यापत्राची देखील श्यामनं मनोभावे पूजा केली असती. दोन्ही झाडांची निगराणी त्यानं उत्तम केली असती. पण राधाला तो निर्णय मान्य नव्हता. त्यावर श्यामनं राधासमोर ठेवलेला तोडगा देखील तेवढा बिनतोड नव्हता, हे राधाच्या प्रश्नानं स्पष्ट केलं होतं. राधा ही तडजोड आहे. ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा तोच एक मार्ग आहे. मला नाही वाटत सर, एका देवाच्या पायावर वाहिलेलं फुल उचलून दुसऱ्या देवाच्या पायावर वाहतात का? त्यापेक्षा तुमची मूर्ती समोर ठेवून मनोभावे मी तिची पूजा करेन. मी मीराचं जीवन जगेन. पण सर, तुमचा व्यवहार मला मान्य नाही. राधा, राधा, ती पुराणातली मीरा मला पुन्हा जन्माला आणायची नाहीये ग. आवाज चढवून श्यामनं अधिकार गाजवला, पण प्रेमाने. क्षणभर थांबून तो समजावण्याच्या स्वरात म्हणाला, राधा, आजच काही निर्णय घ्यायला पाहिजे असं नाही ना, यावर आपण नंतर थंडपणे विचार करू. श्यामनं तो प्रश्न त्या दिवसापुरता तरी संपवला होता. श्यामनं सुचविलेल्या तोडग्यावर राधानं मस्तक फुटेपर्यंत विचार केला होता, पण तो विचार काही तिला पटला नव्हता. तरी देखील श्यामच्या आग्रहापुढे ती नाईलाजानं वाकली होती. श्यामच्या सहवासात असताना मनाविरुद्धचा निर्णय त्याला सांगताना राधा म्हणाली, सर, तुमच्या प्रेमापोटी माझ्या मनाविरुद्धच्या या लग्नाला नाईलाजानं मी होकार देते. पण खरंच गुंफत चाललेल्या या जीवनाचे धागे असे मध्येच उसवून टाकता येतात? आणि उसवलेल्या धाग्या ठिकाणी निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याचा दुसऱ्या धाग्याने कितीही प्रयत्न केला तरी ती वीण एकजिनसी होईल का? ज्या माणसाशी माझा संबंध येईल त्याच्याशी मला समरस होता येईल का? जोपर्यंत लग्नाचा विचार मनात नव्हता तोपर्यंत ठीक होतं. आता मी खरीखुरी पोळून निघते. मीरा जेवढी पोळली नसेल इतकी मी आज पोळून निघते. साऱ्या आठवणींची भूतं नजरेसमोर नाचतायत, अगदी सतावून सोडतायत. याच वेळी मला तुमचं पहिल्यापेक्षा जास्त सानिध्य हवंय. मी स्त्री असल्यामुळे माझ्या मर्यादा आड येतात. एक असहाय्य स्त्रीचं दुबळं मन, ते किती स्थिर राहणार बरं? ते डळमळतंय, थरथरतंय सर. थोडा वेळ स्थिर राहून राधानं डोळे मिटून घेतले. पुन्हा उघडून शांतपणे म्हणाली, स्त्रीचा जन्म स्वतःसाठी नसतोच मुळी. पूर्वजन्माची देणी फेडण्यासाठीच असतो. खरी देणी फेडायची असतील तर तुमच्या सहकार्याशिवाय मी काहीच करू शकणार नाही. माझा भावी पती तुम्हीच निवडायचा आणि त्यानंतरचे सारे सोपस्कार तुम्हीच पाहायचे. तर तुमचा सहभाग नसला तर मला काहीच करता येणार नाही. मी कोलमडून पडेन. माणसाच्या सांस्कृतिक जीवनात प्रेमाला गुंतागुंतीचं अनाकलनीय असं स्वरूप प्राप्त होतं.
हा जगावेगळा प्रेमवीर आपल्या प्रियेसाठी मागचं सारं विसरून मनाचा दगड करून स्थळ शोधण्यासाठी निघणार होता. राधा ग्रॅज्युएट झाली होती. जुनी नोकरी सोडून ती श्यामच्या महाविद्यालयात प्राध्यापिका म्हणून ज्ञानदानाच्या पवित्र कार्यात सहभागी झाली होती. तिथल्याच एका बँकेत चांगल्या हुद्द्यावर असलेल्या हुशार देखण्या मोहन आपटेशी श्याम राधाच्या स्थळाविषयी बोलला होता. एके दिवशी राधाच्या नकळत कॉलेजात तिला श्यामनं मोहनला दाखवली होती. राधाला मोहननं पसंत केलं होतं. प्रश्न राधाचा होता. राधाला मोहनच्या बँकेत नेऊन मोहनला दाखवावं, तिच्या पसंतीबद्दल विचारावं आणि नंतर दोघांची मुलाखत घडवून आणावी या उद्देशाने श्याम राधाला म्हणाला होता, राधा, तुझ्यासाठी मी एक स्थळ पाहिलंय, तू पाहावं असं मला वाटतंय. तर मी काय पाहायचंय त्यात? तुम्हाला पसंत आहे ना, मग ते स्थळ मला पसंत आहे असं समजा. असं कसं म्हणतेस ग? संसार तुला करायचाय, मी पाहून त्याचा काय उपयोग होईल? प्रत्येक वेळी माझ्या पसंतीला परमेश्वर हुलकावणी देतो. माझ्या पसंतीप्रमाणे एक तरी गोष्ट घडली का माझ्या जीवनात? माझा विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही चांगलं तेच करणार. पण त्यांच्याशी तुला काही बोलायचं असलं तर? सर, माझी मनस्थिती ठीक नाही, मला त्यांच्याशी सुसंगत बोलता येणार नाही. त्यापेक्षा तुम्हीच काय ते त्यांच्याशी बोला. प्रेमाच्या नाजूक धाग्यात गुंतलेली दोन मनं त्या गुंत्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांचं निस्सीम प्रेम त्यांना बाहेर पडू देत नव्हतं. राधा, आता भलताच विचार करायचा नाही. पण सर, तुम्ही घेऊन आलेल्या बातमीने माझा जीव कासावीस होतोय. मला नाही जमणार ही कसरत. माझी मनस्थिती ध्यानात घेऊन हे लग्न न करण्याचा निर्णय घेणं अधिक योग्य ठरेल असं नाही वाटत का तुम्हाला सर? राधाच्या डोळ्यांतून अश्रूचा पूर वाहू लागला. गळ्यात फास अडकून कोणी आपल्याला ओढतंय असा तिला भास होत होता. या प्रकारानं आपण मरणार या जाणीवेनं ती बेचैन झाली होती. राधाचं स्त्रीमन हळव्या प्रेमभावना, त्यावरची अढळ श्रद्धा, श्यामवरची निस्सीम भक्ती तिला ते करू देत नव्हती. लग्न हे तिच्या दृष्टीने एक दिव्य ठरणार होतं. त्यापेक्षा अविवाहित राहून मीराचं जगणं तिला अधिक पसंत होतं. लग्नाची तारीख नक्की झाली होती. जसजसा लग्नाचा दिवस जवळ येत होता तसतसा या दोन प्रेमिकांचं मनोधैर्य खचत चाललं होतं. दोन्ही मनात वैफल्याची भावना उफाळून येत होती. दोन्ही जीव एकमेकांपासून तुटून निघायला तयार नव्हते. वस्तुनिष्ठ विचारांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल दोघांच्याही मनात नापसंती उचल खात होती. श्याम मनाला सावरून दिलेल्या शब्दाप्रमाणे कामाला लागला होता. हे सारं करीत असताना राधाच्या आसपास जाण्याचं त्याला धाडस होत नव्हतं. त्याचं दुबळं मन तिच्यासमोर जायला धजत नव्हतं. त्याचा परिणाम मात्र राधावर वेगळाच झाला होता. त्याबाबतचा जाब राधानं त्याला विचारला होता.
सर, कोरडा आशीर्वाद देऊन पुरुषांना मोकळं होता येतं, स्त्रीचं तसं नसतं. तिचं मन त्याच्या ठाई गुंतलं की तिचं अस्तित्व संपुष्टात येतं. सर, तुम्हाला मी प्रियकराबरोबर पती देखील मानलंय. तुम्ही जिवंत असताना दुसऱ्या बरोबर संसार उभा करणं मला जमणार नाही. पण केवळ तुमच्या दडपणाखाली हे दिव्य मी करायला निघाले आहे. मोहनमध्ये तुम्हाला पाहूनच या दिव्यातून मी पार पडू शकेन. बाकी कोणत्याही उपायाने मला ते शक्य होणार नाही. माझी तिथं खूप कसोटी लागणार आहे. सर, तुमच्या श्वासावर चाललेलं हे माझ्या मनगटावरचं घड्याळ माझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मी तुमच्या मनगटावर बांधते. ते तुम्हाला माझा श्वास, मनोधैर्य आणि सहवास देईल. राधानं आपल्या मनगटावरचं घड्याळ सोडून श्यामच्या मनगटावर बांधलं. त्यावेळी तिच्या डोळ्यांतून दोन कडत अश्रू त्याच्या मनगटावर टपकले होते. तर आता तुमच्याकडून माझी एकच मागणी आहे, ती तुम्ही पुरी करावी. सोन्याचं मंगळसूत्र मोहन आणतीलच, पण त्यातले काळे मणी मात्र तुम्ही मला आणून दिले पाहिजेत. तुमच्या रूपानं काळ्या मण्याच्या सावलीत त्या मंगळसूत्राची मी मनोभावे पूजा करीन. बस. निराशेनं दाटून आलेला गळा दाबून राधा तिथून झटकन निघून गेली होती. राधाचा विवाह यथासांग पार पडला होता. राधासमोर श्यामऐवजी मोहन उभा होता. मोहनमध्ये राधाला श्याम दिसला होता. हा सारा सोहळा पाहून चांदीच्या चकचकीत समईत साजूक तुपात शांतपणे वात पेवावी तशी अवस्था श्यामच्या मनाची झाली होती. राधाच्या विवाहानंतर महिन्याभरात कराड येथे नवीन स्थापन झालेल्या महाविद्यालयात प्राचार्याच्या जागेसाठी श्यामला पाचारण करण्यात आलं होतं. श्याम तिथं निघून गेला होता. सारं कसं चित्रपटात एकामागून एक बदलणाऱ्या प्रसंगासारखं घडून गेलं होतं. राधाचा तो जीवनपट त्या काळोखात तिच्या नजरेसमोरून सरकून गेला होता. श्यामच्या तीव्र आठवणीनं राधा बेचैन झाली होती. चंदाच्या डोक्यावर चार अक्षता सरांच्या हातून पडायला हव्या होत्या. चंदाच्या लग्नातली श्यामची उणीव राधाला अस्वस्थ करून गेली होती. हातात मंगळसूत्र धरून राधा त्या काळ्या मण्याभोवती हळूवार बोट फिरवून श्यामच्या सावलीचा शोध घेत होती. अशी ही वेगळीच जगावेगळीच प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली? हे दोन्हीही भाग तुम्ही नक्की बघा आणि मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईकच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.
The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wheels on the bus go.